नमस्कार मित्रांनो, मी Santosh Padyal YouTube चॅनलवर आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि सगळ्यांना आजच्या दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि सगळेजण सुखी असाल, उत्तम असाल अशी आशा व्यक्त करतो भगवंताकडे. आणि आजच्या दिवसाची सुरुवात काय करायची आहे तर नेमकं एक सायटे गाव आहे. या सायटे गावात आत्ता मी निघालो इथून साताब्यातून आणि तिथे एक माझं काम आहे छोटंसं, त्या कामानिमित्त जातो आहे. परंतु आपण जाताना नक्कीच आजूबाजूचे गाव आणि त्या सायटे गावाची सैर आपण बघणार आहोत. तर चला माझ्याबरोबर आपण निघूया. आत्ता निघालो आम्ही रस्त्याने, सातांबा गावातून बाहेर पडलो आहे आणि या रस्त्याने निघालो आहे. बघा आजूबाजूला आत्ता गवत सुकलेलं आहे, कारण का आता ऊन पडतं ना, या दिवाळीच्या नंतर पाऊस जातो आणि ऊन पडतो आणि रस्त्याच्या आजूबाजूला जी पहिली आपल्याला हिरवळ दिसायची ती हिरवळ न दिसता आता गवत पूर्णपणे सुकलेलं आहे. जवळजवळ दापोली तालुक्यातील हे गाव सायटे गाव आहे आणि त्या सायटे गावाच्या दापोली तालुक्यापासून अंतर पंधरा ते बा वीस वीस ते एकवीस किलोमीटर आहे दापोली तालुक्यापासून आणि आमच्या सातांब्या गावापासून त्याचं अंतर एक आठ नऊ किलोमीटर आहे. आता आपण आलो आहे सुकोंडी स्टॉप जवळ, अगदी सुकोंडी बटावलेवाडी इथे आणि सुकोंडीचं स्टॉपच आहे. काका आपले बसले तिथे बघा, बटावले काका आहेत, जोशी काका पण आहेत. आणि इथून आपला हा लाल डबा म्हणजे लाल परी जी एस टी जाते हा एस टीचा टॉप स्टॉप आहे. सातांब्या गावातली इथं माणसं अगदी एस टीसाठी किंवा इतर प्रायव्हेट गाड्यांसाठी सुद्धा येऊन इथे मुंबईला जाण्यासाठी थांबतात. तर आणि हा स्टॉप आहे. काका पण मला वाटतं आता काहीतरी कोणाची तरी वाट बघतायत, आपण बघतोय. तर आता आपण इथून पुढे जाणार आहोत. चला पुढे निघालोय आपण सायट्याच्या दिशेने आत्ता जाणार आहोत, जिथे आपलं काम आहे माझं. त्यामुळे मी आजूबाजू जाताना तुम्हाला आजूबाजूचा जरा थोडासा निसर्गाचा देखावा आणि हे कोकणातली छोटी मोठी गावं जी डोंगराच्या दरीच्या कुशीत झाडांच्या कुशीत लपलेली आहेत ती दाखवतोय. नितीन येतो, नितीन येतो असा घेतलंस ना.
इकडे वरती आपल्याला सुकोंडी गवलवाडी लागेल. इथे थोडी आदिवासी पाडा म्हणून आहे. हे आपल्या सुकोंडी शाळेचं सॉरी सुकोंडीतलं आपलं केंद्र आहे, प्राथमिक उपचार केंद्र जिल्हा प शासनाचं. आत्ता आम्ही आलोय मंडलिकवाडी आणि मंडलिकवाडी तिथले आपलं राशन दुकान आहे समीर मंडलिकांचं, हे इकडे वरती आपल्या, आणि ही इकडे खाली आपल्याला दिसते. आता आपण आलोय चांदिवणे गाव आणि चांदिवणे गावचा हा वडाजवळचा स्टॉप आहे आणि इथून त्यांचं स्टॉपवरून इथे उतरतात आणि हा खाली गाव आहे. हा खाली गावामध्ये रस्ता गेलेला आहे. एक दापोली तालुक्यातील छोटंसं गाव आहे चांदिवणे गाव म्हणून, जे आमच्या कोकणाच्या कोकणामधलं एक छोटंसं गाव चांदिवणे. हे इकडे आपल्याला त्याची खारं खाली जी घरं दिसत आहेत आपल्याला खाली, फारसं मोठी वस्ती नाही पण उत्तम आणि सुंदर असं गाव आहे चांदिवणे गाव सुद्धा हे एक कोकणातील. आता आपण हे चांदिवणे गाव ओलांडून पुढे निघणार आहोत. पुढचं गाव आहे आपलं, आल्यावरती मी सांगतो. आणि पुढे एक नर्सरी आहे आपली, इथे बरीचशी झाडं लावलेली जातात, औषधी वगैरे बरीचशी झाडं, फुलझाडं, औषधी झाडं, कलम, काजू वगैरे सगळे लावलेले आहे. ती नर्सरीवरती आपल्याला दिसते ही सगळी अगदी लागवड केलेली आहे ती वरती. अगदी बघा, अगदी चंदनाची सुद्धा झाडं इकडे लावलेली आहेत. आणि आता जवळजवळ आपण देहेन गावाच्या सीमेवर येऊन पोहोचलेलो आहे. देहेन गावामध्ये दोन वाड्या आहेत, तळवटकरवाडी आणि कांशेवाडी. प्रवास आम्ही बाईकवरूनच करतोय आणि सायट्याला जायला पूर्वी जुनी वाट आपल्या या सातांब्या गावातून चालत होती, परंतु आता तिकडे त्या वाटेचा कोण जास्त वापर नाही करत, त्यामुळे आता जास्तीत जास्त गाडीने. आणि सगळेजण आता कसे अगदी पायी चालत कोण जात नाही, जो तो आता गाडीचाच मार्ग शोधत असतो.
बाबा हा कोण आहे? शाबा आहे काय? आता येऊन पोचलो आम्ही देहेन तलवटकरवाडी स्टॉप जवळ आणि आपण खाली बघतो हा संपूर्ण तलवटकरवाडी देहेन गाव आहे. अगदी कोकणाच्या कोकणामध्ये या झाडांच्या गर्दीमध्ये लपलेला आणि कुशीत लपलेला असा देहेन तलवटकरवाडी गाव. आणि हा पुढे त्यांचा स्टॉप आहे तलवटकरवाडीचा. आपण इथे दोन मिनिटं थांबणार आहोत कारण गाडीवाला येणार आहे म्हणून. मित्रांनो, आता मी इथे जे आलोय जो देहेन तलवटकर स्टॉप आहे आणि इथून आतमध्ये जाण्यासाठी राजापूर गाव आहे आणि राजापूर गावातल्या माझ्या याबरोबर आहेत गणेश म्हणून.
हाय.
हां, तर गणेश चव्हाण यांचं नाव. खास ते देहेन गावचे नसून आपले सॉरी राजापूर गावचे नसून ते देहेन गावचे आहेत, पण मामाकडे इकडे राहायला आलेले आहेत आणि ते इथेच वास्तव्य करत असतात आणि को मिस्त्री काम करत असतात, चांगलं मिस्त्री काम करतात. नक्कीच आपण कधी त्यांचं काम बघूच या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि आत्ता आपण बघतो इकडे हे बघा, तर हा जो पूर्ण रस्ता गेला हा राजापूर गावला गेला. या कोकणातलं आणि आमच्या दापोली तालुक्यातलं एक दुसरं गाव आहे राजापूर, जे दापोली तालुक्यापासून सुद्धा किती किलोमीटर आहे, जवळजवळ एक एकवीस बावीस किलोमीटर होईल ना. हां, बावीस ते तेवीस किलोमीटर आहे ते गाव. आणि तिथून आपण पुढे सायट्याला जाणार आहोत हा प्रवास करत. मित्रांनो, गाडीवाला अजून काय आलेला नाही, परंतु तो आला तर आपण गाडीवाला आला की लगेच इथून निघणार निघूनच जाणार आहोत. मित्रांनो, मी आत्ता आलोय आमच्या मामांच्या इथे. हे आमचे मामा आहेत सायट्याचे आणि माझे आत्या आतमध्ये आहे आणि हे मामांचं घर आहे. त्या घराचं इकडे काम करायचं आहे आणि सोबत आपल्या राजेंद्र आहे, पिंटो आहे आणि हा खाऊबली याला बोलला जातं. आणि आपल्याला हे छोटंसं काम करायचं त्यासाठी आलं आणि टाकीचं पण काम करायचं आहे. तर मी आमच्या मामांना नमस्कार करतो. आणि आत्या आतमध्ये आहे, तर हे आत्याने मामा माझ्या वडिलांची सख्खी बहीण म्हणून आहे आणि ती वडिलांची सख्खी बहीण आहे सायटे गावात, दापोली तालुक्यातील एक सायटे गाव आहे, सायटेवरील वाडी म्हणून. आणि त्या सायटेवरील वाडीमध्ये आत्याला माझ्या इकडे माझ्या तिचा सासर आहे इथलं आणि सातांबा गाव म्हणून माहेर आहे. तर आपण आतमध्ये बघूया. आणि आत्या आहे, ही माझी आत्या आहे आणि सा हिचं माहेर आपलं सातांबा गाव आणि तिला दिलेली इकडे आत्याला सायट्यामध्ये. तर जी गाडी आलेली आहे ही गाडी आपल्या आदित्य दादाची. आणि आदित्य दादा बरेच असे भाडे मारत असतो इकडे तिकडे आपल्या दा दापोली तालुक्यातील. आणि त्याचं खुद्द गाव कादिवलीतलं कादिवलीतलं आदित्य दादा आणि त्याची गाडी आहे. आणि आज त्याने सायट्याला इथे भाडं अगदी रस्ता बघतोय आपण वरती येताना मी बघित तुम्हाला दाखवलं आहे किती खडतर रस्ता आहे, त्यातून त्याने गाडी आणलेली आहे. आणि नक्कीच कोणाचे भाडे वगैरे असतील आपण यूट्यूबमध्ये यूट्यूब चॅनलद्वारे त्याला बघतोय, तर कोणाचे भाडे वगैरे असतील तर नक्कीच त्याला तुम्ही कॉल करा. त्याचा नंबरसुद्धा मी यूट्यूब चॅनलवर नक्कीच अपलोड करेन. आणि अगदी त्याच्या चेहऱ्याकडे बघितलं तर एवढं प्रसन्नता असते की नेहमी सदा हसरा चेहरा दिसतो त्याच्या चेहऱ्यावर, त्यामुळे नक्कीच त्याचं सहकार्य आपल्याला सगळ्यांना लाभेल. तर आपण हे बघतोय तेव्हा तिकडे पिंटोसुद्धा त्या गाडीजवळ उभा आहे बघा, आणि कामकाज करत असतात ते प्लास्टर लादीचं. मी मागे पण तुम्हाला सांगितलं त्यांचंही तिकडे आपण त्यांनाही कुठे काम असेल तर नक्कीच आपण कळवा या चॅनलद्वारे. आणि आत्ता आपण गाडी खाली करणार आहोत जे काम घेतलंय त्यासाठी.
मित्रांनो, आत्ता आपलं काम पूर्ण झालेलं आहे आणि मी आता साईट आत्याच्या घरासमोरच उभा आहे आणि घर आत्ता जे ज्या कामासाठी आलेलो आहे ते काम पूर्ण झालेलं आहे आणि आत्याच्या घरासमोर उभा आहे आणि आता मी घरी जायला निघतो आहे. परंतु मित्रांनो, चॅनलवर कोण नवीन असेल तर मात्र आठवण ठेवा सबस्क्राईब करायला आणि कोणी विसरू नका प्रथम सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन बटन दाबून ऑल करावं, म्हणजे आमच्या प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोचतील आणि तुम्ही आवडीने बघाल. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत सगळ्यांना टाटा बाय बाय. सगळेजण सुखी असाल आणि सगळ्यांनी स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि आरोग्य उत्तम ठेवा.